दिंडोरीमधनं दिंडोरीमध्ये भारती पवार विरुद्ध भास्कर भगरे अशी लढत आपल्याला बघायला मिळते. भारती पवार यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे, तर तिकडे भास्कर भगरे यांनी सुद्धा मतदान केलेलं आहे. दिंडोरीमधली ही लढत भारती पवार विरुद्ध भास्कर भगरे अशी लढत थेटपणे महायुती विरुद्ध मविआ आमने सामने आपल्याला या ठिकाणी दिंडोरीमध्ये बघायला मिळतात. भारती पवार यांच्यासमोर आपला गड, आपला मतदारसंघ राखण्याचं यावेळेला आव्हान आहे.
ताई, काय सांगाल, मतदानाचा हक्क बजावलेला आहे, काय भावना?
आज लोकशाहीचा उत्सव आणि लोकसभेच्या निवडणुकीचा उत्साह बघता आपण बघताय की मी देखील माझ्या गावी दळवटला पोचली आहे, तालुका कळवण. माझा दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये आज सकाळपासूनच अतिशय उत्साहात मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि प्रत्येक बूथवर चांगल्या पद्धतीच्या रांगा लागून व्यवस्थित शिस्तबद्ध पद्धतीने मतदानाला सुरुवात झाली आहे. व्यवस्था देखील अतिशय चांगली ठेवलेली आहे. वेळ ठराविक टेबलवर चांगलं मार्गदर्शन प्रशासनाने देखील उभं केलंय. मला असं वाटतं की भारताची लोकशाही ही समृद्ध आहे आणि हा लोकशाहीचा उत्सव साजरा करत असताना मतदानाला खूप चांगलं महत्त्व आहे. आणि मी एवढंच म्हणेल की विनंती करेल की आजचा दिवस हा वेळ काढा आपल्या भारतामध्ये आपलं योगदान देण्यासाठी, या लोकशाहीला बळकट करण्यासाठी आज मतदान नक्की करा, आवर्जून करा. कारण भारताच्या विकासाला आपण जेव्हा साकारण्यासाठी प्रयत्न करत असतो प्रत्येक वेळेला, त्या प्रयत्नांमध्ये आजचं मतदान सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे.
विजयाबद्दल काय वाटतं?
नक्कीच जनतेच्या एक चांगला उत्साह या पूर्ण प्रचारात जाणवला. गावोगावी आम्ही फिरत होतो तेव्हा जनतेने हेही सांगितलं की पहिल्यांदा असं झालं की अकाउंटमध्ये पैसे आले, पहिल्यांदा असं झालं की एक महिला म्हणते माझा सन्मान झाला, मला घरकुल मिळालं, कुठेतरी पहिल्यांदा माझ्या अकाउंटला ते एक लाख वीस हजार जमा झाले हे पहिल्यांदा बघितलं. मला असं वाटतं की जनतेला एक प्रकारची आपुलकी आणि प्रशासनावर विश्वास निर्माण झाला आहे की हे सरकार न्याय देत आहे, काम करतंय, योजना राबवत आहे. मला असं वाटतं की हा जनतेचा उत्साह आहे आणि जनतेनेच ठरवलंय फिर एक बार मोदी सरकार और अब की बार चारसो पार. माझा दिंडोरी लोकसभा मतदारसंघ पण यामध्ये कमी पडणार नाही एवढा विश्वास आहे.
आपण बघितलं की या ठिकाणी अबकी बार चारसो पार, फिरसे मोदी सरकार, विजयाची खात्री या ठिकाणी भारतीताई यांनी व्यक्त केलेली आहे. खुशाल पाटील, pudhari news, Dindori.